नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि अभिनंदन सगळ्या विद्यार्थ्यांचं. कंबाईन ग्रुप सी लिपिक टंकलेखक 2023चा निकाल अखेर लागलेला आहे. यामध्ये जागा टोटल होत्या 7006 पैकी आत्ता जो निकाल लागला त्यामध्ये निवड झालेले कॅन्डिडेट आहे 6519, म्हणजे जवळपास 487 पदं रिक्तच आहेत. त्याला काय कारणं असू शकतात? तर ती कारणं म्हणजे प्राधिकरणाचं एक कारण आहे, विद्यार्थी अपात्र झाले असावेत आणि अजूनही काही जागा रिक्त होण्याचे चान्सेस आहेत, जसं की DVमध्ये काही विद्यार्थी अपात्र होऊ शकतात किंवा काही विद्यार्थी ऑलरेडी ह्या 2 वर्षाच्या प्रोसेसमध्ये कुठेतरी सिलेक्शन झालं असेल तर त्याही जागा रिक्त होऊ शकतात. मात्र MPSCने उल्लेख केलेला आहे की आम्ही प्रतीक्षा यादी लावणार नाही. बघूया पुढे काय होतंय, पण खरंच मी खूप मेहनत घेतली आहे आणि रिझल्ट लागला आहे तुमच्या बाजूने. सो तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की डॉक्युमेंट काय काय लागणार आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.